नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
बहुचर्चित हुबळी ते पुणे आणि कोल्हापूर ते पुणे वंदे भारत रेल्वे आजपासून सुरू करण्यात आली. कोल्हापूर ते मिरज आणि मिरज ते पुणे या मार्गावर आज वंदे भारत रेल्वे सुरू झाली. राज्याचे कामगार मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज जंक्शनवर वंदे भारत रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, स्टेशन मास्तर DT Tandale, ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य सुकुमार पाटील, पूजा विशाल पाटील, ज्येष्ठ नेते अय्याज नायकवडी यांच्यासहित रेल्वे अधिकारी, कर्मचारी आणि प्रवासी उपस्थित होते. आठवड्यातून 3 वेळेला हुबळी ते पुणे आणि 3 वेळेला कोल्हापूर ते पुणे अशी वंदे भारत रेल्वे धावणार आहे. वंदे भारत ही मिरज ते पुणे व पुणे ते मिरज हे अंतर 4 तास 25 मिनिटात पूर्ण करेल. देशामध्ये विविध ठिकाणी वंदे भारत या रेल्वे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी शुभारंभ केलाय. हुबळी ते पुणे आणि कोल्हापूर ते पुणे या मार्गावर वंदे भारत रेल्वे सुरू करण्यात आल्यामुळे कर्नाटक आणि पश्चिम महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी मोठी सुविधा निर्माण झाली आहे. यापुढे कोल्हापूर ते मुंबई वंदे भारत रेल्वे सुरू करावी अशी आमची मागणी आहे. याबाबत पाठपुरावा केला जाईल अशी माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी दिली. पालकमंत्र्यांनी मिरज ते सांगली वंदे भारत रेल्वेतून प्रवास केला. त्यांच्या समवेत पदाधिकारी, अधिकारी आणि शालेय विद्यार्थी रेल्वेत उपस्थित होते.
वंदे भारत देशामध्ये विविध ठिकाणी मोदी साहेबांनी झेंडा दाखवून त्याचं लोकार्पण सोहळा केला. त्यामध्ये कोल्हापूर पुणा आणि हुबळी पुणा ह्या दोन गाड्याचं उद्घाटनही इथं झालं गेलं. आज आम्ही मिरजमध्ये मोदी साहेबाचं आणि अश्विनी वैष्णव हे आपले रेल्वे मंत्री त्यांचं आम्ही अभिनंदन करतो की एवढ्या छोट्या अवधीमध्ये हे सगळ्या सुखसोयी उपलब्ध करून दिल्या. आज ह्या माध्यमातून काम करत असताना आज आम्ही सर्वजण त्या गाडीचा अनुभव घेतो. आता गाडीमध्ये आम्ही बसलेलो आहे. सुंदर असं हे गाडीचं वातावरण आहे. 4 तासामध्ये पुण्याला जाऊ आपण. शॉर्ट टाइम मध्ये आपल्याला जाता येईल, जास्त वेळ लागणार नाही. उद्योगधंद्यामध्ये, शिक्षणामध्ये ह्यामध्ये ह्या गाडीचा प्रगतीसाठी उपयोग होणार आहे. म्हणून मी एक जिल्ह्याचा पालकमंत्री, सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी मोदी साहेबांना आणि वैष्णव साहेबांना, रेल्वे मंत्री यांना मी माझ्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो आणि एक मागणी करतो आणखीन एक, आम्हाला कोल्हापूर मुंबई आम्हाला ताबडतोब एक वंदे भारत गाडी आम्हाला तुम्ही द्यावी, एवढीच मी त्यांना विनंती करतो. निश्चितच जे आतापर्यंत रेल्वेची कामं झाली ही स्वागतास्पद आहेत आणि त्यामुळे निश्चितच ते अभिनंदन सगळे पात्र आहोत. असंच ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या रेल्वेचं आणि हे जाळं व्हावं, वंदे मातरम मिळावी एवढीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद. परत एकदा अभिवादन आणि गणपतीच्या उत्साहाच्या निमित्तानं मी मोदी साहेबांना आणि वैष्णव साहेबांना मी त्यांचं शुभेच्छा देतो. धन्यवाद.